नमस्कार, DRIVE WITH BHAU आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मागे पण मी त्या टू व्हीलरचा एक व्हिडिओ टाकला होता दोन तीन दिवसापूर्वी की तो टू व्हीलर चालवतो आणि मोबाईलवर आहे. हा व्हिडिओ बघा तुम्ही, फोर व्हीलरचा आहे. नजर हटी दुर्घटना घटी. व्हिडिओ हा बाहेरील देशातला आहे, पण आपला मोटिव्ह काय असतो, लोकांनी सतर्क कसं राहायचं. पहिला हा व्हिडिओ बघा तुम्ही.
Mulus dan cek. Eh, naik kijang. Banyak tombolnya. Astagfirullahaladzim. Astagfirullahaladzim ya Allah.
Gimana tadi?
मागे तर तुम्ही टू व्हीलरचा तो व्हिडिओ बघितला, बाईक चालवतोय आणि तो सरळ मोबाईलमध्ये बघतोय. तसंच हा फोर व्हीलरचा आहे, महिला गाडी चालवते, सीट बेल्ट पण नाही, मग नाही पण मोबाईलमध्ये अजिबात काही काही घेणे देणं नाही. छोटीशी, मी काय बोलतो, ड्रायव्हिंग करताना तुमची छोटी चु चुकी जी आहे ना, खूप त्रासदायक आहे. तुम्हाला वाटतं तेवढं ते शक्य नाही. तुमचं खरंच ना, तुमचं ना पूर्ण आपलं जे बोलतात ना, पूर्ण एकाग्रता ड्रायव्हिंगवर पाहिजे. कुठलीही गाडी असू द्या, टू व्हीलर फोर व्हीलर, गाडी चालवताना कुठलंच जरी आला मोबाईल तरी कट करू शकता, नंतर बोलू शकतो, किंवा स्पीकर आहे स्पीकरवर टाकू शकता. पण तुम्ही ड्राईव्ह करताना मोबाईल हाताळता म्हणजे पूर्ण चुकीचं आहे आणि त्याचे परिणाम तुम्हाला बघायला मिळाले असेल. तर अशा घटना तुम्ही नक्कीच करू नका की ज्या वेळेला असे अपघात घडतील, असे कुठलंही काम, मग ड्रायव्हिंगवर ड्रायव्हिंग करताना तुमचा मोबाईल असो किंवा अजून काही गोष्टी, तुम्ही बाजूला कोण बाजूच्या सीटवर कोण बसला असेल त्याच्यावर बोलू शकता, गाडी चालवू शकता, फक्त पुढं आपलं लक्ष द्यायचं पण बो बोलू शकता. पण अशा काही गोष्टी करू नका की जेणेकरून तुम्हाला पण नुकसान होईल आणि इतरांना पण होईल. तुम्हाला काय वाटतं या व्हिडिओबद्दल नक्की कमेंटमध्ये सांगा.